नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative Worldवरती. सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर आज वाळवण क्रमांक 11वरती फिंगर चिप्स आपण पाहणार आहोत, जे वर्षभर छान टिकतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. ज्यावेळेस आपण हे तळून घेतो त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकलं तर हे खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने हे वर्षभर टिकतात, तर ते कसे करायचे हे आपण पाहूयात. तर मी फिंगर चिप्स करायला खरं तर खूप वेळ लागतो आणि वेळ खाऊ काम आहे हे, त्याच्यामुळे हे एक यंत्र मला भेटलं जे मी दुकानामध्ये जाऊन घेऊन आले. हे एक एक सेंटीमीटरचे असे चौकोन आहेत ज्याच्यामध्ये बटाटा ठेवल्यानंतर छान असे फिंगर चिप्स पडतात. तुम्ही पाहत असाल तर याला असे छोटे छोटे चौकोन आहेत आणि वरच्या कॅपलासुद्धा चौकोन आहे, जेणेकरून जे चिप्स आपण पाडू ते खाली जातील. तर इथं साधारणतः 3-1 किलो मी बटाटे सोलून घेतलेत आणि ते लगेच पाण्यामध्ये टाकलेत. हवेमध्ये त्याचा जास्त कॉन्टॅक्ट येऊ द्यायचा नाही आहे. परातीमध्ये पाणी घेतले आणि त्याच्यामध्येच आपण हे फिंगर चिप्स पाडून घेणार आहोत. अशा प्रकारे साच्यावरती बटाटा ठेवून तो वरच्या जी कॅप येते त्याने प्रेस करायचं आहे. हे खूप छान असे फिंगर चिप्स आपले एकसारखे पडतात. जर हे यंत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हाताने सुरीने सुद्धा करू शकता. मी सुद्धा याच्या आधी हातानेच केलेले आहेत, यावेळी मला हे मिळालं, म्हटलं पाहूयात वेळ वाचण्यासाठी काही मिळतं आहे का, तर मला हे दिसलं. मीशोवरची माझी ऑर्डर कॅन्सल झाल्यामुळे मी हे शॉपमध्ये जाऊन आणले. तुम्हीसुद्धा हे नक्की परचेस करू शकता जर तुम्हाला शक्य असेल किंवा घ्यायचं असेल तर. खूप सारा वेळ वाचतो. 3 किलोचे साधारण फिंगर चिप्स हे 15 ते 20 मिनटं माझे मध्ये करून झाले. सगळे फिंगर चिप्स करून झाल्यानंतर त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये नंतर एक तुरटीचा असा बारीकसा खडा टाकला आहे. जी बारीक खडी साखर येते एवढ्याच आकाराचा तो असेल. सगळीकडे फिरवून फिरवून तो जरा विरघळून घेतला आहे. 8 ते 9 वेळा व्यवस्थित फिरवल्यानंतर तो त्याच पाण्यामध्ये टाकून दिला आहे. नसेल टाकायचा तरी चालेल, तुमच्याकडे खडा जर मोठा असेल 8 ते 9 वेळा फिरवून तो खडा बाजूला काढून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुरटी फिरवून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून काय होतं, सकाळी ज्यावेळेस आपण फिंगर चिप्स उकडून घेतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये एक कडकपणा येतो. अशा पद्धतीने पूर्ण ते डीप होतील एवढं पाणी त्या पातेल्यामध्ये ठेवलं आहे आणि फिंगर चिप्स पूर्णपणे बुडवून ते रात्रभरासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. हे पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर तुम्ही पाहत असाल तर सकाळी हे पहा अगदी त्याला कडकपणा आला आहे आणि पाणीसुद्धा स्वच्छ, तुरटी आपण फिरवल्यामुळे पाणीसुद्धा व्यवस्थित स्वच्छ आहे. रात्रभर पाण्यात राहिल्यामुळे त्याचे टम्म फुगले ते. आता आपण त्याला उकळवून घेऊयात. एका मोठ्या भांड्यामध्ये इथे पाणी उकळत ठेवले, जास्त थोडंसं पाणी उकळत ठेवले जेणेकरून आपले सगळे फिंगर चिप्स त्याच्यामध्ये डीप होतील. इथं प्रमाणापेक्षा दुप्पट मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल फिंगर चिप्सला आपल्या नंतर ज्यावेळेस ते सुकतील त्यावेळेस टेस्ट राहील.
खारटपणा थोडासा त्याला राहिला पाहिजे. तर अशा पद्धतीने सगळे फिंगर चिप्स परत एकदा 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि ते एका चाळणीमध्ये काढून घेतले ते. आता इथे पाण्याला तोपर्यंत चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये फिंगर चिप्स सगळे टाकून घेऊयात. थोडे थोडे करून टाकायचेत. अचानक तुम्ही चाळणीतनं डायरेक्ट टाकायला गेलात तर पाणी उडू शकतं. सुरुवातीला हाताने टाका, त्याच्यानंतर चाळणीने ओतले तरी चालतील. अशा पद्धतीने सगळे फिंगर चिप्स व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि हे फिंगर चिप्स व्यवस्थित शिजण्यासाठी मला 10 ते 12 मिनटं लागले. फिंगर चिप्सला जास्त वेळ लागतो. आपण जे साधे चिप्स करतो प्लेन, त्याला 3 ते 4 मिनटं किंवा 5 मिनटं खूप होतात, तर याला 10 ते 12 मिनटं वेळ लागू शकतो. तुमचे जेवढे फिंगर चिप्स आहेत त्याच्याप्रमाणेमध्ये टाईम थोडासा कमी जास्त होऊ शकतो. हे फिंगर चिप्स आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचे नाही आहेत, तर 70 ते 80% एवढेच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला मी इथे चाळणीमध्ये काढून दाखवते. एक खाली पातेलं ठेवले ज्याच्यामध्ये आपण रात्रभरासाठी फिंगर चिप्स ठेवले होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर वेळ कमी वाचवायचा असेल तर अशा पद्धतीने चाळण ठेवायची त्याच्यावरती आणि डायरेक्ट पातेल्यातनं ते फिंगर चिप्स चाळणीमध्ये ओतून घ्यायचे, जेणेकरून वेळसुद्धा कमी लागतो आणि झाऱ्याने काढायला थोडासा वेळ जास्त लागतो कम्पेअर टू. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही काढू शकता. इथे मी तुम्हाला एक कट करून दाखवते. 70 ते 80% आपला व्यवस्थित इथे फिंगर चिप्स शिजलेले आहेत, एवढेसेच आपल्याला पुरेसे आहेत. तर आता हे व्यवस्थित वाळवून घेऊयात. कॉटनची ओढणी टाकली आहे बाजेवरती. शक्यतो आता मी डायरेक्टली स्लॅबवरती टाकणार नाही आहे, का ते मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बाजेवरती ओढणी कॉटनची टाकून घेतली आणि त्याच्यावरती हे सगळे फिंगर चिप्स टाकून घ्यायचे. तर तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडत असल्यास लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेजारी असणारा बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. तशा पद्धतीने सगळे आपले फिंगर चिप्स तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. Thank you. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट पाहत असते. खरं तर तुमच्या कमेंट येणं हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि मला ते खूप छान वाटतं ज्यावेळेस मला कोणीतरी कमेंट करून सांगतं खूप छान झालं आहे. सो नक्की कमेंट करायला विसरू नका. Thank.